गेल्या 2 वर्षापासून सतत खासदार श्रीकांत शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षापासून आपण सतत महिलांना त्यांचा संसार देतोय, कामगारांना कामगार योजनेचा लाभ देतोय, अनेक योजनांचा लाभ देत असताना आज महिलांना संसार या योजनेच्या माध्यमातून त्यांना त्यांचे जी भांडी, म्हणजे संसार म्हणजे हा पूर्ण किचनमधलं जेवढं सामान आहे, ताट, टाकी, टोपं, ग्लास, हे सगळे साहित्य आज आपण देतोय. महिलांमध्ये अतिशय उत्साह आणि आनंदाचं वातावरण आहे. या ठिकाणी माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेबांचे आवर्जून धन्यवाद देतो.
आज गेले कित्येक वर्षे झाले खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून व माजी नगरसेवक महेशदादा गायकवाड यांच्या माध्यमातून आज 4 वर्षे झाले इमारत बांधकाम कामगार योजना ही योजना अंमलात आली आणि अशा कित्येक गोरगरीब लोकांना भांडे वाटपाचा कार्यक्रम असो किंवा जे कार्ड देतात इमारत बांधकाम कामगार योजना, या कार्डवर हे स्वतः स्कॉलरशिप पण भेटतं की लहान मुलांना पहिलीपासून ते ग्रॅज्युएशन पर्यंत स्कॉलरशिप भेटतं. आज मी स्वतः एक बांधकाम कामगार योजनेची एक मी मेंबर आहे, तर आज स्वतः मी माझ्या मुलांच्यासाठी मी स्कॉलरशिपचा पण लाभ घेतलेला आहे आणि हे सर्व सगळं आपले श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून व महेशदादा गायकवाड यांच्या माध्यमातून आज माझ्या मुलांना स्कॉलरशिप पण भेटली आणि आज मला भांडी पण भेटणार आहेत. तर मी श्रीकांत शिंदे साहेब यांचं व महेशदादा गायकवाड यांचं खूप खूप आभारी आहे.
आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आणि खासदार यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या विजयनगर आमराई ते कल्याण पूर्व पूर्णच दादांनी एवढं छान काम केलेलं आहे की आज गोरगरिबांपर्यंत त्यांच्या योजना गेलेल्या आहेत आणि गोरगरीब आज खुश झालेले आहेत. आज उन्हातान्हामध्ये तरी दादा येऊन त्यांचे पाठपुरावा करतो की गोरगरिबांना आपले कामं झाले पाहिजे, त्यांना योजना मिळाल्या पाहिजे. मुलींचे महेश दादा गायकवाड एवढं काम करतात चांगलं की त्यांच्या कामाला योगदान एवढं मिळतंय की भरभरून आज बघा एवढ्या उन्हातान्हामध्ये दादांना योगदान देण्यासाठी आणि आशीर्वादाने प्रत्येक माणूस आता आम्ही दादांबरोबर काम करत असताना लोक दादांचं नाव घेऊन आम्हाला ताई आभारी आहोत, दादांमुळे आम्हाला आज भांडे मिळाले, आम्ही खुश आहे, असे भरपूर लोक आज बायका एवढ्या खुश आहेत आणि खूप कार्यक्रम राबवले आहे. वर्क आरीवर्कचा कार्यक्रम लावलेला आहे, तिथे याचं केक मेकिंगचं लावलेलं आहे आणि मुलांना स्कूलमध्ये परत रिक्षांचे वगैरे सगळे कार्यक्रम दादा राबवत आहेत आणि मार्गदर्शन स्तुतीचे पण आता चालू आहे, निर्मला नवाळे स्तुतीचं पण चालू करताय. दादांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे असल्यामुळे खूप काही पुढचा प्रोग्राम होणार आहे. तर कुणाला काही जर अडचण आली तर त्यांनी दादांच्या ऑफिसला येऊन संपर्क साधावा, तिथे त्यांचं काम होणार म्हणजे नाही.
गायकवाड, तुम्ही आम्हाला भांडी दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
महेश दादा, तुमची मी खूप आभारी आहे. आज तुमच्यामुळे आम्हा सर्व महिलांना हा भांड्याचा संच भेटला आहे. महेश दादा, असेच तुम्ही वरच्यावर चांगले असे कार्यक्रम करत राहा की त्यामुळे गरीब गरीब महिलांना तुमचा खूप आधार वाटतो. याच्यामुळे की तुम्ही प्रत्येकाच्या गरजेला धावता.
दादा धन्यवाद, आज तुमच्यामुळे आम्हाला भांडी भेटली आहे. खूप खूप आभार तुमचे.